Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
मोटारसायकल चोरून बनावट नंबर टाकून वापरणारा चोरटा ताब्यात. मोटारसायकल चोरी शोध पथकाची कामगिरी. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक शहर यांनी नाशिक पोलीस आयुक्तालयात वाहन चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी मोटारसायकल चोरी शोध पथकाची स्थापना करून कारवाई करण्याचे आदेशित केले आहे. पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड व पथकातील अंमलदार गुन्हेगारांचा शोध घेत असताना पथकातील पोलीस अंमलदार गणेश वडजे यांना मोटरसायकल चोरीतील संशयित आरोपी समीर उर्फ बबलू सलीम पिंजारी हा सिद्धिविनायक चौक, पवार लॉन्स, पेठ रोड, नाशिक या ठिकाणी येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. त्या अनुषंगानं विशेष पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी 20/8/2024 रोजी 12 वाजता सिद्धिविनायक चौक, पवार लॉन्स, पेठ रोड, नाशिक या ठिकाणी बातमीतील संशयित आरोपी नामे समीर उर्फ बबलू सलीम पिंजारी, वय 27 वर्ष, धंदा गादी कामगार, राहणार 3 वेदांत सिविंग, चाणक्यपुरी, म्हसरूळ, नाशिक येताच त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगानं तपास केला असता त्यानं सांगितलं की नवरात्री उत्सव 2023 मध्ये एक motorcycle Jagdamba friends circle, Peth road, Nashik चोरी केल्याची माहिती मिळाली आहे. सदर मोटारसायकलवर आरोपीनं बनावट क्रमांक टाकल्यानं मोटारसायकलवरील इंजिन नंबर व चेसिस नंबरवरून माहिती घेतली असता सदरची मोटारसायकलचा खरा क्रमांक MH 15 JG 0523 असा मिळून आला. त्याबाबत अभिलेख पडताळणी केली असता म्हसरूळ पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 1226/2023 भादवी कलम 379 प्रमाणे गुन्हा नोंद असल्याचं निष्पन्न झालं आहे. गुन्ह्यातील आरोपीवर जप्त केलेली मोटरसायकल पुढील तपासाकामी म्हसरूळ पोलीस ठाणे येथे देण्यात आली आहे. वृत्तसंकलन विभागासह मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, नाशिक.